सर, 2 डोस नंतर अवस्था म्हणजे प्रत्येकाची ही अशी होती की केळीला थांब थांब म्हणायची बारी आली होती. <laughs> एवढ्या उंचीवर केळी चालली होती सर.
सायन्स सांगतो. ज्यावेळेस तुम्ही वैदिकवर शेती करता त्यावेळेस प्रकृतीच्या वातावरणाच्या बरोबर ते पीक काय करतं, रिस्पॉन्स करतं. आता म्हणजे आजूबाजूला जर पाण्याचं प्रमाण जादा असेल, त्याला असं वाटतंय फार मोठा पाऊस होऊ राहिला, ते काय करतं, एखादा कासव हातपायमध्ये तोंडमध्ये खुपसून घेतं, तसं ते शांत बसतं. आणि निचरा झाला, पाऊस उघडला की वेगाने कामाला लागतं. तुम्ही त्याला बरेच दिवस आराम करून दिला म्हणून ते वेगाने कामाला लागलं. शेजारच्या वावरांमध्ये ड्रोनमधून जेव्हा पाहिलं तेव्हा पाणी साचलेलं आहे. विशेष म्हणजे तिकडं काहीच राब नाही आहे आणि इथे राब आहे, त्याच्यामुळे इथे तर पाणी साचायला पाहिजे, पण इथे तेवढं पाणी, तेवढं म्हणजे किरकोळ पाणी आहे. आणि हे बी काय पहिलं वर्ष आहे म्हणून तुम्हाला SCTवैदिकच्या कुठल्याच बागेत पाणी सापडणार. शेजारी आजूबाजूला तुम्ही जा बरं, तुमच्या घोट्यापर्यंत पाणी आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण एरियामध्ये आम्ही जेव्हा ड्रोनवर फिरवला तर तुम्ही शेजारी बघा, सगळीकडं पिवळेपणा आहे, सगळीकडं आजूबाजूला सर्व काय आहे, पिवळं आहे संपूर्ण. म्हणजे आजूबाजूचा 50 किलोमीटरचा परिसर दिसत होता, सगळा पिवळा आहे. एवढी एकच बाग काळोखीमध्ये आहे. बरोबर. हे तेल लावल्यासारखं याची पानं आहे सगळी.
तेल लावल्यासारखं. आणि कलर पानांचा एक वेगळाच आहे.
आणि पाणी किती दिवस चालू आहे इथं पाऊस?
पाऊस बरेच दिवस झाले.
लक्षात ठेवा तुम्ही, त्याच्यावर लस्टर आहे बघा, है ना?
हो, आहे की लस्टर.
निसर्ग जर तुम्ही जर त्याला खायला प्यायला दिलं, निसर्ग सगळे हत्यार आहे. आपण शेतकऱ्यांनी काय केलं, आर्टिफिशियलच्या मागे लागून, कृत्रिम पद्धतींच्या मागे लागून त्या झाडाची डिफेन्स मेकॅनिझम आपण डिस्ट्रॉय केली. आणि नंतर आपण म्हणतो काय बा वातावरणाचा परिणाम होतो. वातावरणाचा नाही, तुझा परिणाम झाला. नॅचरली जेवढं तुम्ही झाडाला जगू द्याल तेवढं त्या झाडामध्ये डिफेन्स मेकॅनिझम काय होतं, तयार होतं.